नशीब माना. काल शरद पवारांनी काहीही काडी केली नाही. आत्ताच्या घडीला दोन्ही ठाकरेंचं राजकारण बेरजेच्या बाहेर गेलं. म्हटलं जातं की राजकारणामध्ये युती, आघाडी, घटक पक्ष किंवा आकड्यांची जुळवाजुळव तेव्हाच करावी लागते की ज्यावेळी समोरचा तुल्यबळ असतो. पवारांचं राजकारण असो किंवा फडणवीसांचं राजकारण असो, राजकारण नेहमी बेरजेचं ठेवलं गेलं. जेव्हा याआधी चर्चा सुरू झाल्या होत्या दोन्ही ठाकरे एकत्रित येण्याच्या, त्यावेळी शरद पवारांनी एक स्टेटमेंट केलं होतं. पवारांचं स्टेटमेंट असं होतं की उद्धव ठाकरेंच्या सभेला होणाऱ्या गर्दीचं रूपांतर मतात होतं, मात्र राज ठाकरेंच्या सभेला होणाऱ्या गर्दीचं रूपांतर मतात होत नाही. एवढं एक स्टेटमेंट केल्यामुळे दोन्ही ठाकरेंच्या युतीला जो जी ग्रीप भेटली होती ती काहीशा प्रमाणावरती ढिली झाली. पण काल दोन्ही ठाकरेंच्या एकत्रीकरणावरती शरद पवारांनी एकही शब्द काढला नाही आणि म्हणून दोन्ही ठाकरेंच्या युतीची चर्चा जी ग्रीप घेतलेली होती या चर्चेने ती जागेवर राहील. काल दोन्ही ठाकरेंच्या एकत्रीकरणाला सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, शेकापचे जयंत पाटील, महादेव जानकर बरीचशी नेते मंडळी उपस्थित होती. लक्षवेधी ठरल्या त्या सुप्रिया सुळे, कारण त्या सुप्रिया सुळेच होत्या की ज्या सगळ्यात अगोदर म्हटल्या होत्या की हे दोन्ही भाऊ एकत्र येताना आम्हाला पाहायचंय, आम्हालाच नाही तमाम महाराष्ट्रवासियांना पाहायचंय. काल सुप्रिया सुळेंनी येणं, संपूर्ण भाषण ऐकणे, स्टेजवरती गेल्यानंतर काका पुतण्यांचा मनोमिलन घडवून आणणं, मग ते अमित ठाकरेंचा हात धरून उद्धव ठाकरेंच्या शेजारी उभं करणं, आदित्य ठाकरेंचा हात धरून राज ठाकरेंच्या शेजारी उभं करणं, दोघांची गळाभेट घेणं, गळाभेट घडवून आणणं. सुप्रिया सुळे काल चांगलेच वेगवेगळे रोल प्ले करत होते असं दिसून आलं. अर्थात हा सुप्रिया सुळेंचा वैयक्तिक निर्णय होता की शरद पवारांचा सुद्धा या निर्णयाला पाठिंबा होता हा प्रश्नच, कारण सुप्रिया सुळे आणि शरद पवार दोघांच्याही मतांमध्ये मतभिन्नता मोठ्या प्रमाणावरती. इकडे पवारांना वाटतंय एकत्रीकरणाचे फारसे इफेक्ट दिसणार नाही आणि तिकडे सुप्रिया सुळेंना वाटतंय दोघे भाऊ एकत्र तर येऊ द्यात, मग कळेल की परिणाम नेमकं काय होतात. सध्याच्या घडीला शरद पवारच होते की ज्या शरद पवारांमुळे अनेकांचे घरं फुटले असा आरोप होतो, त्या शरद पवारांच्या महाविकास आघाडीत एक घर जुळलंय हे पवारांना खरंच पचलं असेल का असा प्रश्न तयार झाला. आणि जर पचलंच असेल, कारण सुप्रिया सुळेंची उपस्थिती तर तेच सांगत होती की हे पचणारच गोष्ट आहे, तर जर पवार आणि दोन्ही ठाकरे एकत्र येऊन जर लढण्याचा विचार करत असतील तर अभूतपूर्व बदल घडू शकतोय. अभूतपूर्व हा शब्द मी वापरते.
गेल्या काही दिवसांपासनं अजित पवार आणि शरद पवार एकत्रित येतील नाही येतील या चर्चा सुरू झाल्या होत्या. एकत्रीकरणाच्या उंबरठ्यावर, विलनीकरणाच्या उंबरठ्यावर दोन्हीही पवार होते. बिनसलं कुठे माहित नाही. आणि बिनसलं इथेच आहे की सुप्रिया सुळे आणि जयंत पाटलांचा या गोष्टीला विरोध होता. जितेंद्र आव्हाडांनी काल एक स्टेटमेंट केलं की मला सकाळपासून शंभर फोन येऊन गेलेत की तुम्ही काही जरी झालं तरी ठाकरेंच्या उपस्थितीतील या सभेला जाच, या मेळाव्याला जाच. अर्थ सांगत होता की उभ्या महाराष्ट्राला आता असं वाटतंय की बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांची जितकी सख्खी मैत्री होती तितकं सख्यत्व दोन्हीही भावांमध्ये राहावं आणि त्याच भावनेनं शरद पवारांनी दोन्हीही ठाकरेंना ट्रीट करावं. विसरून जा तुमचं राजकारण कसं होतं. आज तुमचे दोन्हीही पक्ष फुटलेले आहेत, चिन्ह गेलेले आहेत, पक्ष गेलेला आहे, आमदार गेलेले आहेत, खासदार गेलेले आहेत. आता एका नवीन राजकारणाचा अध्याय सुरू करा ज्यामध्ये कुरघोडी कमी असेल, ज्यामध्ये मुसद्दीगिरी असेल, ज्यामध्ये फोडाफोडी कमी असेल, ज्यामध्ये चालाकी, कपटी राजकारणी या भूमिका कमी असतील आणि फक्त आणि फक्त असेल ते समाजसेवेचं राजकारण, शुद्ध राजकारण. एका नवीन राजकारणाचा अध्याय सुरू होऊ द्या अशा पद्धतीची जनभावना तयार झाली आहे. आतापर्यंत पवारांवरती किती शिक्के लागले असतील माहिती नाही, पण शरद पवारांनी जर या दोन्ही ठाकरेंची युती घडवून आणून दिली, ती टिकून दिली, त्या युतीला पाठिंबा दर्शवला, त्यांच्या समर्थनार्थ काही वक्तव्य केली तर नक्कीच पवार आणि ठाकरे मिळून एक नवीन राजकीय अध्याय सुरू करू शकतात आणि ज्याला टॅकल करणं आजही कुणाला जमणार नाही. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी कुणावर कितीही टिप्पणी केली तरीही त्या टिप्पणीला हलक्यात घेतलं जातं. पण जर शरद पवारांनी एक स्टेटमेंट केलं तर त्या एका स्टेटमेंटची बातमी बनते. पवारांच्या शब्दाना शब्दाला अर्थ असतो आणि त्या अर्थाचे परिणाम सुद्धा असतात. ही ताकद आहे शरद पवार या नावामध्ये. आता तीच ताकद जर दोन्ही ठाकरेंभोवती राहिली, शरद पवारांनी ही ताकद अशीच राहून दिली तर परिणाम खरोखर अभूतपूर्व दिसू शकतात. जर काका पुतणे म्हणजे कोणते, शरद पवार आणि अजित पवार यांच्या विलिनीकरणाचा मुद्दा जर समोर आलाच नाही भविष्यातही, तर सुप्रिया सुळेंना दोन्ही ठाकरेंसोबत जुळवून घेणं कठीण नाहीये. आता शरद पवारांची एक पिढी पुढे सरली आहे. आता जर दुसरी पिढी सुप्रिया सुळेंच्या हाती जर सगळी कमान येते आणि सुप्रिया सुळे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे गणित जर जुळतायत तर मग शरद पवारांनी आता सुप्रिया सुळेंच्या डोक्याने काही राजकीय हालचाली होऊ दिल्या पाहिजे. कारण ज्या काळामध्ये पवारांनी राजकारणाचे वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत तो काळही संपलाय, ते राजकीय नेतेही संपलेत आणि ते डावपेचही जुने झालेत.
आता नव्या पिढीचं हे नवं राजकारण आहे आणि या नव्या राजकारणाचे बरेचसे भाग जे आहेत त्या सुप्रिया सुळे जवळून पाहत आहेत, राज ठाकरे पाहत आहेत, उद्धव ठाकरे पाहत आहेत. त्यामुळे आता पुढच्या पिढीच्या हाती पुढच्या पिढीच्या हिशोबाने जर राजकारण होऊ दिलं तर अनेक बदल जे आहेत ते दिसू शकतात. कालच्या दोन्हीही ठाकरेंच्या एकत्रीकरणानंतर एकनाथ शिंदेंभोवती हजारो प्रश्न आहेत. काल एक असं म्हणता येईल, एक I T sale जी होती ती याच कामावरती होती की जय गुजरात केलेल्या एकनाथ शिंदेंच्या घोषणेला कशा पद्धतीने थांबवून आपल्याला विरोधकांवरती फोकस हलवता येईल. दोन्ही ठाकरे एकत्रीकरणाच्या गोष्टींमुळे नारायण राणेंना ऍक्टिव्ह केलं गेलंय. आता तुम्हीच बोला या मुद्द्यावरती. आणि या सगळ्या गोष्टींची जर स्क्रिप्ट खरोखर अगोदरच लिहिली गेली आहे तर ती ही समजून घेणं गरजेचं आहे की ही स्क्रिप्ट लिहिणारा कोण आहे, देवेंद्र फडणवीस की दोन्ही ठाकरे की शरद पवार. कारण देवेंद्र फडणवीसांना फारसा फरक पडलाय किंवा ते उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना खालच्या पातळीवरती किंवा त्यांच्या युतीला कमी लेखलं जाईल असं स्टेटमेंट फडणवीस करत नाहीत, हे नोटीस केलंय तुम्ही? ज्यांनी ज्यांनी हे नोटीस केलंय त्यांच्या लक्षात येईल की फडणवीसांना या दोन्ही ठाकरेंची युती व्हावी असं वाटतंय. ती पंचतारांकित हॉटेलमध्ये झालेली भेट ही नेमकं फडणवीसांसोबत जुळवून घ्यायची होती की दोन्ही ठाकरे तुम्ही एकत्र या हे जुळवून घेण्यासाठी होती हे माहिती नाहीये. कारण ती भेट ना अधिकृत वर्षा बंगल्यावर झाली ना अधिकृत शिवतीर्थवर झाली आहे, लक्षात येतंय ना कृष्णकुंजवर झाली आहे. याच्यामुळे परिणाम असे समोर येत आहेत की जर एकनाथ शिंदेंनाच थोपवायचं असेल, एकनाथ शिंदेंनाच दाबवायचं असेल तर दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत, तर यामध्ये भलाई फडणवीसांचीच आहे, पवारांची सुद्धा आहे. पवारांची आणि शिंदेंची काही पर्टिक्युलर दुश्मनी नाहीये, त्यामुळे पवार यातून बाजूला राहत आहेत, पण फडणवीसांचा हेतू खूप मोठा आहे आणि त्यामुळे अजून तरी शरद पवारांची दोन्ही ठाकरेंच्या कालच्या मेळाव्यावर काही प्रतिक्रिया आली नाही आणि ती आली तर सकारात्मक आली तर सकारात्मक परिणाम दिसतील, नकारात्मक आली तर नकारात्मक परिणाम दिसतील. म्हणून लोक म्हणतात की पवारांनी या विषयात काही काडी केली नाही तर पुढचं राजकारण राडा असेल. या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.